वांगीत अखंड हरिनाम पारायण सोहळ्याची सुरुवात. विठ्ठल रुक्मिणी मंदिरात पारंपरिक पारायण सोहळा संपन्न होत आहे. वांगी, तालुका कडेगाव येथे 10 मे पासून विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये पारंपरिक पद्धतीने साजरा होणारा पारायण सोहळ्याला सुरुवात झाली आहे. वांगी हे मोठ्या लोकसंख्येचं गाव असलं तरीही इथे मोठे आध्यात्मिक आणि धार्मिक वृत्तीच्या लोकांच्या समाजमाची मानसिकता या गावामध्ये आहे. त्यामुळे या समाज मानसिक येथूनच गावामध्ये धार्मिक व आध्यात्मिक क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग सक्रिय झालेला दिसतो. वांगी गावामध्ये ऐतिहासिक काळापासूनच पारायणाची एक वेगळी परंपरा राहिलेली आहे. ज्ञानोबा तुकाबांच्या समतेचा एकत्रीचा विचार तळागाळामध्ये रुजवून वारकरी संप्रदायाची भगवी पताका समतेच्या दिशेने पंढरपूरच्या वारीमध्ये विलीन होऊन पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणावरती लीन होण्याची आणि एकतेची समतेची वारे अखंड नांदण्याची वांगीची ही परंपरा या पारायण सोहळ्याच्या माध्यमातून अधोरेखित होत आहे. या पारायण सोहळ्याच्या माध्यमातून वांगीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रवचन, कीर्तन सेवेचा लाभ इथले असणाऱ्या भाविक भक्तांना दिला जातो. त्याचप्रमाणे वारकरी संप्रदायाच्या एकतेच्या संस्थेच्या प्रबोधनाचा विचार कीर्तनाच्या प्रवचनाच्या माध्यमातून गावगाड्यातील लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला जातो. या पारायण सोहळ्याच्या माध्यमातून ज्ञानेश्वरी पारायण, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या ग्रंथांच्या असणाऱ्या ओवींच्या माध्यमातून, संदर्भांच्या माध्यमातून लोकांमध्ये परिवर्तनाचा विचार रुजवण्याची भूमिका अशा अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम अशा पर्यायाच्या माध्यमातून निर्माण केले जातात. या पर्यायांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आबालवृद्धांपासून ते तरुणांपर्यंत सर्वच महिला, या क्षेत्रातील सर्वच लोकांचा सहभाग मोठ्या संख्येने होत असल्यामुळे गावामधील एकता आणि एकात्मता वाढीस लागत आहे. या पारायण सोहळ्याचा अंतिम दिवशी काल्याचे कीर्तन आणि त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये गावातील सर्वच भाविक भक्तांना त्या ठिकाणी महाप्रसादाचा मोठ्या प्रमाणामध्ये आयोजन करून हा सोहळा केला जातो. कडेगाव प्रतिनिधी, power Marathi news. एकच नजर, चौफेर खबर, power Marathi news.